भोगावती सहकारी साखर कारखान्याचा हजारो टन बगॅस कारखाना प्रशासनानं संगनमतानं परस्पर विक्री करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप शेतकरी संघटनेनं केलाय. त्याला कारखाना प्रशासनानं प्रत्युत्तर दिलंय. कारखान्यात असा कोणताही प्रकार झाला नसून बगॅस विक्रीचा हिशोब चोख ठेवलाय. मात्र राजकीय द्वेषापोटी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते सभासदांची दिशाभूल करत आहेत, असा खुलासा कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केलाय. भोगावतीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भोगावती कारखाना प्रशासनानं बगॅस विक्रीमध्ये घोटाळा केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. या घोटाळ्यात कारखान्याचे काही अधिकारी, कर्मचारी आणि काही संचालक सहभागी असल्याचा आरोपही करण्यात आलाय. दरम्यान कारखाना प्रशासनानं भोगावती कार्यस्थळावर पत्रकार बैठक घेऊन संघटनेचे आरोप खोडून काढले आहेत. कारखान्याचा कारभार सभासद हिताचा होत असून सभासदांनी कारखान्याच्या कारभारावर विश्वास ठेवल्यामुळेच ऊस गाळपाचं पाच लाखाचं उद्दिष्ट भोगावती कारखान्यानं पूर्ण केलंय. तसंच कारखान्याची डिस्टिलरी गेल्या आठ दिवसांपासून सुरू केली असून त्यामधून दोन लाख लिटर उच्च प्रतीच्या स्पिरिटची निर्मिती होतीये. बगॅस विक्री करत असताना पाच हजार टन विक्रीतील अडीच हजार टन बगॅस तीन हजार दोनशे पन्नास रुपये इतक्या उच्चांकी दरानं विक्री केलाय. तर नवीन टेंडर काढून एक हजार नऊशे पन्नास रुपयांना दहा हजार टन बगॅसची विक्री केली आहे. दरामध्ये तफावत असल्यानं प्रशासनानं ही विक्री थांबवली आहे. कारखाना प्रशासनानं बगॅस विक्रीसाठी दोन हजार चारशे पन्नास प्रति टन दर जाहीर केला होता. त्यानुसार विक्री सुरू होती. मात्र काही कर्मचाऱ्यांनी एक हजार नऊशे पन्नास प्रमाणे बगॅसची विक्री केली. ही बाब कारखाना प्रशासनाच्या लक्षात येताच त्या कर्मचाऱ्यांना निलंबित केलं असून झालेलं नुकसान त्यांच्याकडून वसूल केलं जाणार आहे. त्यामुळे राजकीय द्वेषापोटी संघटनेनं केलेले आरोप अत्यंत चुकीचे आणि दिशाभूल करणारे आहेत, असं कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष राजाराम कवडे, कार्यकारी संचालक संजय पाटील, कारखान्याचे संचालक, कामगार प्रतिनिधी उपस्थित होते.